पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात पवित्र संगमावर केलं श्रद्धास्नान, गंगा मातेची केली पूजा अर्चाही. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी दुपारी तीन वाजेपर्यंत सेहेचाळीस पूर्णांक पंचावन्न शतांश टक्के मतदान. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, नायब राज्यपाल यांच्यासह विविध राजकीय नेत्यांनी केलं मतदान. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक. दहशतवादाविरुद्धची लढाई अधिक तीव्र करण्याचे निर्देश. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी पाणलोट क्षेत्र यात्रेचा केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केला प्रारंभ. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्य सरकारच्या विविध उपाययोजना सुरू. मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार असल्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण विभागाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांअंतर्गत दोन हजार एकशे सत्तेचाळीस सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत. अमेरिका संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संबंधित आदेशावर केली स्वाक्षरी. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची एकोणऐंशी पदकांची कमाई.